ह्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थांची पारायणे केल्यानंतर कोणकोणती फलप्राप्ती होईल ते पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी पूर्ण परब्रह्म रूप आहे. ते नित्य वर्तमान आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या पारायणाने आपल्या मनातील सर्व शुभ संकल्प पूर्ण होतील. त्यासोबत पुढील इष्ट गोष्टींची आपल्या प्रारब्धानुसार प्राप्ती होईल. रोग बरा होणे सात पारायणे करावी. विद्याभ्यासात प्रगती करणे त्यासाठी परीक्षेत यश मिळवण्यासाठी सात पारायणे करावी. विवाह जमून निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी एका दिवसात एक पारायण करावे. नोकरी मिळवण्याकरता तसेच व्यवसायात यश मिळवण्याकरता सात पारायणे करावी. स्थावर मालमत्तेची अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी सात पारायणे करावी. श्री स्वामी समर्थांचे पारायणे केल्यानंतर अजून कोणकोणती फलप्राप्ती होईल ते पाहूया. घरात सुख शांती नांदेल, चित्तवृत्ती स्थिर होईल, सद्गुरांच्या कृपेचा प्रत्यय होईल, श्री गुरुकृपा होईल, तीर्थयात्रा घडेल, श्री दत्तक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होईल, सद्गुरू भक्तीमध्ये रममाण व्हाल, मनातील संशय भावना दूर होईल, श्री गुरुचरणावर निष्ठा राहील, मनामध्ये शुद्ध भाव निर्माण होतील, सत्तेची गुर्मी, संपत्तीचा सोस आणि खोट्या प्रतिष्ठेपासून मुक्त व्हाल, मनाचा असंभाव नाहीसा होईल, परमेश्वराविषयीची श्रद्धा वाढेल, बाहेरची बाधा नाहीशी होईल, पूर्वकर्माचा त्रास होणार नाही, परोपकारी वृत्ती बनेल, हातून दानधर्म घडतील, प्रारब्धात संतती योग अनुकूल असल्यास अपत्य प्राप्ती होईल, सद्गुरूंविषयी प्रेमभाव वाढेल, हातून अपार गुरुसेवा घडेल, श्री गुरुचरणांची सेवा करण्याचे भाग्य प्राप्त होईल, सद्गुरांच्या नामस्मरणामध्ये सातत्याने वाढ होत राहील, मनाला सतत सद्गुरांच्या सगुणी भक्तीची ओढ लागेल, प्रापंचिक अडचणी दूर होतील, सौख्य आणि निरोगी आरोग्य लाभेल, सद्गुरांवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होऊन मनस्वास्थ्य लाभेल, संसारामध्ये स्थैर्य लाभेल, प्रापंचिक कटकटीपासून मुक्तता होईल, संततीकडून रीतिरिवाज आणि परंपरेचा उचित मान राखला जाईल, मनाचा चंचलपणा आणि स्वभावातील उतावळीपणा कमी होईल, समाधानरूपी धन आणि आनंदरूपी संपत्ती प्राप्त होईल, आयुष्याच्या अंतापर्यंत सद्गुरूंची अखंड कृपादृष्टीची साथ लाभेल.